या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक नवीन जाहिरात येते, एक भरती येते आहे, अपडेट आलेले आहेत. 272 पदं आहेत मुख्य सेविकेची, खात्यांतर्गत भरती आहे, डिपार्टमेंटल भरती आपण म्हणतो आहे, पदोन्नतीने होते पण परीक्षा होणार आहे, परीक्षा TCS घेणार आहे, सिलेबस डिक्लेअर केलेला आहे, पात्रता डिक्लेअर झाली आहे, परीक्षा कोण कशी घेणार, कागदपत्र कोणती लागणार, फॉर्म कधीपासून भरायचे, सगळ्या बाबी आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चांगली संधी आहे ज्यांनी आता मुख्य सेविकेची तयारी केली आहे. डायरेक्ट तुमचं सिलेक्शन जरी नाही झालं इकडून तरी तुम्ही या परीक्षेमार्फत पुन्हा सिलेक्ट होण्यासाठी पात्र असणार आहात. 4 फेब्रुवारीचं या ठिकाणी हे अपडेट आहे, 31 जानेवारीचं पत्र होतं, सगळ्या विभागीय आयुक्तांना लिहिलं गेलेलं आहे. आणि 104 नागरी प्रकल्प कार्यालय जे आहे त्या ठिकाणची गट क ची मुख्य सेविकेची ही भरती, त्या संदर्भात ते त्या कोट्यातील निवडीने भरायचे रिक्त पद भरण्याबाबत या ठिकाणी हे पत्र पाठवलेलं आहे. म्हणजे 104 नागरी प्रकल्प आहे, कार्यालय आहे, 104 कार्यालयामध्ये 272 पदं रिक्त आहेत, त्याची भरती या ठिकाणी होणार आहे. बघा मग काय काय म्हटलेलं आहे इथे, ही भरती कशी होणार आहे, काय होणार आहे समजून घेण्याची गरज आहे व्यवस्थितपणे. 2-5 मिनिटांमध्ये या ठिकाणी हे सगळं मी कव्हर करतो. पहिला मुद्दा 2021चा एक सेवा प्रवेश नियम, त्याचा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे यांनी, सुधारित नियम आहे. सरळ सेवेने आणि पदोन्नतीने 50-50% पदं भरायची आहे. आता 50% सरळ सेवेतले आपण जी भरती आता सध्या परीक्षा चालू आहे त्या, मग त्यामधले सगळेच काही भरतात असं नाहीये, रिक्तामधले पुन्हा त्याच्यातले अर्धे भरतात, ते त्या ठिकाणी सरळ सेवेतून भरण्यात चाललेलं आहे. दुसरं परीक्षेची नियमावली म्हणजे बघा आता हे कोणाला फॉर्म भरता येणार आहे, मानसेवी अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना हे मुख्य सेविकेचे फॉर्म भरता येणार आहे किंवा पर्यवेक्षिकेचे फॉर्म भरता येणार आहे. आणि यांचा मर्यादित विभागीय परीक्षा अभ्यासक्रम या ठिकाणी तयार केलेला आहे, तो काय तो मी पुढे सांगणार आहे तुम्हाला. आता पुढचा मुद्दा जो आहे संदर्भ 2 नुसार 2023चा जो या ठिकाणचा निर्णय आहे त्या अधिसूचनेनुसार कोट्यात ही पदोन्नतीच्या ज्या कोट्यातील जे पदं आहेत, मानसेवी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविकेपासून भरायची पदं हे परीक्षेद्वारे भरण्यात येणार आहेत, आयुक्त स्तरावरून ती भरण्यात येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तिथे पात्रता काय असणं आवश्यक आहे ते या ठिकाणी लक्षात घ्या, त्या बाबी पुढे दिलेल्या आहेत त्यांनी. कोणत्या पात्रता असल्या पाहिजेत, तर पहिला मुद्दा या ठिकाणी जो आहे तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं यांनी इथे सांगितलेलं आहे रिक्त पदं ही कशा पद्धतीने भरण्यात येणार. सगळ्यात महत्त्वाचं इथे नागरी प्रकल्पातील सरळ सेवेची 128 पदं आणि पदोन्नती कोट्यातील 272 पदं भरण्यासाठी या ठिकाणी मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे इथे आणखी एक मुद्दा, 5 सप्टेंबर 2024 बद्दल मी बोलतोय, इथे आणखी एक खुशखबर तुम्हाला देतोय मी, जे आता जे तुम्ही 102 पदांसाठी जी परीक्षा देतायत ना मुख्य सेविकेची, समजा यदा कदाचित काही जणांचं, खूप साऱ्या जणांचं सिलेक्शन या ठिकाणी होईल 102 जणींचं, पण ज्यांचं होणार नाही त्यांच्यासाठी अजून 128 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. डायरेक्ट परीक्षेच्या 128 हे पदं रिक्त आहेत आणि पदोन्नतीचे 272 पदं रिक्त आहेत. आपण या 272 बद्दल या व्हिडिओमध्ये बघतोय. 128 बद्दल मी पुढचा व्हिडिओ बनवेल या परीक्षा संपल्यानंतर, कारण ती जाहिरात येणार आहे त्या संदर्भात हे आपण बघतोय. आता इथे तुम्हाला तुमचं जे वय आहे ते 1 जानेवारी रोजी गणण्यात यावं असं म्हटलंय. 1 जानेवारी रोजी त्यांचं वय 45 वर्षापेक्षा अधिक नसावं, नियमित सेवा किमान 10 वर्ष असावी. म्हणजे या पदावर ज्या अंगणवाडी सेविका आहे कंटिन्यू 10 वर्ष सर्व्हिस झाली असली पाहिजे आणि 45 वर्षापेक्षा जास्त वय त्या ठिकाणी तुमचं नसलं पाहिजे. दुसरं, संगणकाची अर्हता पूर्ण केली असली पाहिजे, मग ती MSCIT असेल किंवा त्याचं समकक्ष, ते तुम्ही उत्तीर्ण झाले असावी जाहिरातीच्या दिनांकाला म्हटलं. फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक नाही म्हटले, जाहिरात ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुमचं MSCIT complete असलं पाहिजे. हिंदी मराठी भाषा सूट हा विषय सोपा आहे. 10वी 12वीला तुमच्याकडे हिंदी मराठी भाषा घेऊन पास झाले असाल तुम्ही तर तुमचं ते विषय क्लोज होऊन जातो. ते तुम्हाला फक्त तुमच्या सक्षम अधिकाऱ्याकडून तसं प्रमाणपत्र घ्यायचं आहे. पुढचा मुद्दा, जात वैधता प्रमाणपत्र. परीक्षेच्या दिनांकाला बघा, परीक्षेच्या दिनांकाला जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते तुमच्याकडे असलं पाहिजे. कारण की या ज्या अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका आहे या नियुक्त्या खुल्या वर्गातून झालेल्या आहेत. ओके, आणि कोट्यातील पदोन्नतीच्या नियुक्त्या ज्या आहेत त्या ठिकाणी तुम्हाला वैधता प्रमाणपत्र असण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही म्हटले. पण आता तुम्ही जे ऑनलाईन पद्धतीने पदोन्नतीसाठी जे ऑनलाईन अर्ज घेतले जाणार आहेत तेव्हा भविष्यामध्ये तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र आणि मागासवर्गीय असल्याचं जात प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे. आता ही पुढची फॉर्म भरताना जर तुम्हाला त्या कॅटेगरीचा लाभ घ्यायचा असेल तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला आवश्यक असणारे जे कॅटेगरीमधले विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. आता 10 वर्ष नियमित सेवा झाली याचं काय, जे तुमचे बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत, सन्मान प्रणाली, अंगणवाडी सेविका, मिनी सेविका यांचे वैयक्तिक नसत्या आणि उपलब्ध कागदपत्र यांचं त्या ठिकाणी चेकिंग करतील आणि तुम्हाला अखंडित सेवामध्ये गॅप पडलेला नसावा तसं सर्टिफिकेट देतील. त्याचा नमुनाही तुम्हाला दिलेला आहे. ही PDF तुम्हाला abhyas katta ॲपवर देतो, तिथे तुम्हाला एक्झाम अपडेट्समध्ये त्या ठिकाणी ती अवेलेबल होऊन जाईल. ओके, व्हॅकन्सीजमध्ये मी तुम्हाला ही PDF टाकून देतो. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. याची बॅच मी सुरू करतो आहे. ही जी मुख्य सेविकेची बॅच आहे फास्ट ट्रॅक, याच्यातच पुढे आपण याची नवीन बॅच या पद्धतीने सुरू करणार आहोत. सिलेबस जवळपास सेम आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो म्हणजे न्यायालयीन नियुक्ती वगैरे त्याचा काही विषय नाहीये, सेवाज्येष्ठता यादी वगैरे त्याचाही विषय नाहीये. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज तुमचे भरून घेतले जाणार आहेत. तो एक मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. पुढे पुढचा मुद्दा बघा, तुम्हाला नमुने दिलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला 10 वर्षे सेवा झाली आहे तो या पद्धतीचा नमुना असणार आहे. जे तुमचे जे ऑफिसर ICDS अधिकारी असणारे CDPO वगैरे ते भरून त्या ठिकाणी तुम्हाला देतील, तो तुम्हाला अपलोड करायचे. दुसरं स्वयं घोषणापत्र आहे, मी खरं देतोय बाबा सगळं, माझी अशी सेवा झाली आहे असं तुम्ही त्या ठिकाणी ते एक अपलोड करावं लागणार आहे तुम्हाला. पुढचा मुद्दा या ठिकाणी आणखी एक एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जे गट क हे पद आहे मुख्य सेविकेचं किंवा पर्यवेक्षिकेचं, हे मानसेवी अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका या 10 वर्षापेक्षा जास्त कालावधी ज्यांनी नियमित सेवा केली आहे, 45 पेक्षा जास्त वय नाहीये, अशा महिलांना या ठिकाणी हे अर्ज भरता येणार आहे. ओके, तो एक मुद्दा आहे. किंवा मग यांनी एक मुद्दा इथे दिला आहे, तो म्हणजे 21 वर्षापेक्षा कमी वय तर चालणार नाही, 38 पेक्षा जास्त वय नाहीये अशा आरक्षित प्रवर्गातील व्यक्तीच्या बाबतीत 5 वर्षापर्यंतची सूट असणार, म्हणजे 38 + 5 43 त्या ठिकाणी. आणि पदवी धारण केली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा नामनिर्देशनाद्वारे म्हटलेलं आहे, हा विषय वेगळा आहे. हे म्हणजे डायरेक्ट भरती जी आहे नामनिर्देशनाद्वारे ती आपण म्हणतोय, तो विषय वेगळा आहे. बघा आपल्याला तुमचं याच्यातून करायचे आहे पदोन्नतीची भरती आपण या ठिकाणी बघतोय. आणखी मुद्दा तुम्हाला सेवाोत्तर परीक्षा आहे, ते पुढचं सिलेक्शन झाल्यानंतरचं आहे, दोन्ही भाषेचं ते मी तुम्हाला सांगितलं ऑलरेडी. संगणक अर्हतेचं सांगितलेलं आहे, MSCIT complete करून ठेवा. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र ते सोपं आहे, त्याचा फॉर्मॅट असणार, तो अपलोड करावा लागेल. आणि दुसरं तुम्ही अंगणवाडी सेविका असताना तुमची बदली कुठेच होणार नव्हती. आता अंगणवाडी मदतनीसची सुद्धा जाहिरात येतात प्रत्येक जिल्ह्याच्या, मी त्याच्यावर एक व्हिडिओ घेऊन येतो आहे, म्हणजे तुमचे कोणी सहकारी वगैरे असतील त्यांना भरता येईल, त्यांची बदली होणार नव्हती कुठेच, तुम्ही ज्या अंगणवाडी दिले आहे तिथेच. पण आता तुम्ही एकदा पर्यवेक्षिका जर झालात तर महाराष्ट्रभर कोठेही तुमची बदली होऊ शकते, हे लक्षात घ्या. ओके, पुढे 2023ची जी अधिसूचना आहे यामध्ये काही बाबी यांनी दिलेल्या आहेत, त्यावर तेच मुद्दे पुन्हा पुन्हा रिपीट आहेत. आता इथे जात वैधता प्रमाणपत्र तुम्हाला लागणारे हा एक मुद्दा इथे लक्षात ठेवा, जे कॅटेगरीमधले आहेत त्यांच्यासाठी सांगतोय. आता इथे जी परीक्षा असणार आहे ती कशी होणार बघा. परीक्षा एकतर आता TCS घेणार आहे, ते मी पुढे आहे, ते TCSचं काय त्याचे प्रूफ देतो मी, ती ऑनलाईन होणार, परीक्षा ऑनलाईन होणार. परीक्षा 100 प्रश्न असतील, 2 गुणांसाठी 200 गुणांचा पेपर असणार आहे, 90 मिनिटांचा पेपर असणार आहे. म्हणजे जसं तुमचा आता ICDSचा पेपर होतोय मुख्य सेविकेचा डायरेक्टचा, तसाच पेपर इथे सुद्धा होणार आहे. आणि अभ्यासक्रम तुम्हाला मी सांगतो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न असतील आणि किमान 50% गुण मिळवावे लागतील. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. 50%च्या खाली गुण पडले विषय क्लोज, कमीत कमी 50% गुण मिळवावेच लागणार आहे. म्हणजे आधी लोक चर्चा करायची, अरे हे पैसे देऊन होतं, असं होतं तसं होतं, आता चालणार नाही. आता प्रामाणिकपणे जे अभ्यास करतील ऑनलाईन आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपर कराव्या लागणार आहे तरच सिलेक्शन होणार आहे.
ओके, त्यामुळे त्या भरोश्यावर राहू नका की आपण काहीतरी जुगाड लावू, कुठून तरी ओळख काढू, ते थोतांड आहे. ओके, इथून पुढे आता अभ्यासक्रम काय तुम्हाला करायचं काय बघा, एक सर्वसाधारण विषय आहे, दुसरा विभागाचे विषय आहे. बघा, इंग्रजी 10वीच्या लेवलचा असणार, 10 प्रश्न असणार 20 गुणांसाठी. मराठी 10 प्रश्न असणार 20 गुणांसाठी, हे सॉरी 20 प्रश्न असणार 40 गुणांसाठी. सामान्य ज्ञान, संख्यात्मक चाचणी, अरे हे सरळ आहे ना. तुमचा जो आता सध्याचा ICDS मुख्यसेविकेचे पेपर देत आहेत सरळ सेवाले, त्यांना हेच आहे. मराठी 10, हे इंग्रजी 10, इथे तर मराठीचे 20 आहे. इथे मराठी तुम्हाला जास्त महत्वाचं आहे, जास्त व्हेरी IMP, हे तुमच्यासाठी बेस्ट आहे. सामान्य ज्ञान, इथे सामान्य ज्ञानाचे 20 प्रश्न असतील, मॅथ रिजनिंगचे 20 प्रश्न असतील, हे तर सेम झालं. सरळ सेवेतूनही तेच चालू आहे. म्हणजे इथे बघा तुमचे 40 आणि 80, 120 आणि 140 आणि 60 गुण जे आहे तुमचे कायदे आणि योजना, जे की इकडे तुम्ही तांत्रिकमध्ये बघतायत, आपल्याकडे सगळं मटेरियल रेडी आहे. तुमची बॅच सुरू करून टाकतोय मी. ओके, मुख्य सेविकेची बॅच abhyas katta ॲपवर पुढच्या 2-3 दिवसात तुम्हाला दिसेल, त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. कोणाला लिंक पाहिजे असेल मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा, हा नंबर देऊन ठेवतो मी, 9673708085. ओके, खाली डिटेल मेसेजमध्ये पाठवायचं की मला हे खात्यांतर्गत मुख्य सेविकेची बॅच पाहिजे आहे, मी लिंक पाठवेल, त्यावर तुम्ही जॉईन होऊ शकतात. मला वाटतं परफेक्ट आहे, तुम्हाला चांगला स्कोर घ्यायचा आहे, मी सगळी तयारी तुमची करून घेईल, टेस्ट पेपर देईल तुम्हाला, नोट्स देईल, सगळं देईल. ओके, आता इथे सगळ्यात महत्त्वाचं 23 जानेवारी 2025 हे पत्र तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आयुक्तांना या ठिकाणी हे पत्र सचिवांनी लिहिलेलं आहे. परीक्षेबाबत मार्गदर्शन मिळण्यासंदर्भात हे पत्र होतं आणि मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. काय केलंय बघा, ही परीक्षा TCS किंवा लोकसेवा आयोगाबाबत घेण्यात यावी, म्हणजे MPSC ने घ्यावी की TCS ने घ्यावी, असं मार्गदर्शन या ठिकाणी मागितलेलं होतं. बघा बरं, कोण घेणार परीक्षा? आणि मग पुढे अनेक तत्वता मान्यता TCS ला देण्यात आली आहे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी या ठिकाणी होत्या. आणि यांनी म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविका संवर्गातून मुख्य सेविका निवडीद्वारे नियुक्ती करण्याच्या अनुषंगाने यापूर्वी केलेल्या करारानुसार ज्या मर्यादित विभागीय परीक्षा आहे TCS company यांच्या मार्फत आयोजित करण्याबाबतची कार्यवाही तातडीने करण्यात यावी आणि त्याचं शासनाला अवगत करण्यात यावं. TCS मार्फत तातडीने ही परीक्षा होणार आहे. सहसचिव आहे वीरा ठाकूर यांच्या सहीचं हे पत्र तुमच्या समोर आहे. चला, आता तुम्ही म्हणाल आम्हाला बॅच पाहिजे, आता आम्ही जोरात सुरू करतो. तांत्रिकची स्पेशल बॅच तुमच्यासाठी मी आणणार आहे. बघा, जुना आणि यात काहीही फरक नाहीये. ही जी आपण मुख्य सेविकेची बॅच आता चालवलेली आहे सरळ सेवेमार्फतची, सेम सिलेबस आहे, एकही प्रश्न इकडे तिकडे नाहीये, अजिबात काहीच नाहीये, सेम आहे. तर मग आम्हाला सेमच करायचं ना, कशाला डोक्याला ताण करून घ्यायचा. ज्यांनी याच्या आधीचे मुख्य सेविकेचे पेपर दिले त्यांना ते पेपर कामाला येतील भविष्यामध्ये. सेम तीच तशीच बॅच तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे, काही बदल नाहीये. उगाच तुम्हाला काहीतरी त्या ठिकाणी चुकीचं तुमच्यात मेसेज जायला नको. पर्यवेक्षकीची टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला भेटणार आहे, त्यामध्ये अजून काही टेस्ट मी ऍड करत जाईल. चालू घडामोडीची बरीचशी मटेरियल त्या ठिकाणी ऍड करेल, तांत्रिकचं मटेरियल ऍड करेल. निश्चितपणे abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या आणि आतापासून अभ्यास सुरू करा. हे व्हिडिओज आवडत असतील तुम्हाला, हे अपडेट्स महत्त्वाचे वाटत असतील, लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.